वांग्याची भाजी आपण नेहमीच करतो, पण आज जरा वेगळी रेसिपी करूया, ती म्हणजे तवा वांगी. वांगी आपण चिरून घेऊया, चार भाग करूया वांग्याचे, पाण्यात टाकूया. कांदा देखील या रेसिपीला लागणार आहे, कांदा आपण चिरून घेऊया. ही जी तवा वांगी आहे ती तोंडी लावण्यासाठी छान लागतात. मिरची थोडीशी मधून चिरून घेऊया. आता वांग्यांना आपण मधून मीठ लावूया, अगदी थोडंसं मीठ लावायचं. खोलगट तवा घेतलेला आहे, त्याच्यावर मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यावर आपण वांगी ठेवणार आहोत. वरून झाकण ठेवलेलं आहे. उलटपालट करून घ्यायची मध्ये, नाहीतर मी एका बाजूने काळी होती. वांग्यांचा रंग आता बदलायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चिरून टाकलेल्या आहेत, कांदा आणि मिरची. परत झाकण ठेवणार आहोत. कढीपत्ता घातलेला आहे. झाकण ठेवून वांगी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. वांगी शिजतायत तोपर्यंत आपण इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि तिखट घालणार आहे. इथे आपण आपल्या आवडीचे मसाले घालू शकतो.
वांगी आता चांगली शिजलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण दाण्याचा कूट घातलेला आहे. आता हा दाण्याचा कूट खूप परतायचा नाही आपल्याला, अगदी दोन सेकंद ठेवायचा आहे, कारण दाण्याचा कूट जळतो. वरून थोडंसं तेल घालते मी आणि दोन सेकंद झाकण ठेवणार आहे. मस्त खमंग तोंडी लावण्यासाठी तव्यावरची वांगी आपली तयार झालेली आहे. अतिशय टेस्टी लागतात. प्रवासात पण नेऊ शकतो आपण, ही टिफिनमध्ये पण नेऊ शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.